अंमली पदार्थांच्या विरोधात पेणमध्ये रॅलीचं आयोजन. 26 जून रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगाने सकाळी 11 वाजता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार व विद्यार्थी यांच्यासोबत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाची शपथ घेण्यात आली.
गैरवापराला प्रतिबंध करण्यासाठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थाचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास प्रोत्साहित करू, जेणेकरून भारतातील तरुण अंमली पदार्थ मुक्त जीवन जगू शकतील आणि समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वाचे सदस्य बनू शकतील. आज आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही अंमली पदार्थापासून दूर राहू आणि निरोगी जीवन जगू. जय हिंद.
सदर रॅली पेण पोलीस ठाणे येथून सुरू होऊन ती भगवानदास चौक, कोंडाळतळे राका पाटील चौक, राजू पोटे मार्ग, नगरपालिका नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पेण पोलीस ठाणे येथे ही रॅली समाप्त झाली. सदर रॅलीमध्ये सार्वजनिक कॉलेज, प्रायव्हेट हायस्कूल, कन्याशाळा, भाऊसाहेब नेने विद्यालय असे एकूण 103 विद्यार्थी तसेच पेण पोलीस ठाण्याकडील 5 अधिकारी व 15 आमदार, शिक्षक, शांतता कमिटी सदस्य, पत्रकार संघ उपस्थित होते. पेण पोलीस ठाण्याचे अधिकारी संदीप बागुल, निलेश राजपूत, विक्रम नवरखेड, संतोष चव्हाण, शिल्पा वेंगुर्लेकर व सर्व अधिकारी उपस्थित होते. रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.